एनडीए हाच बिहारचा बॉस आहे, पुन्हा एकदा सिद्ध होताना दिसून येत आहे. 200 जागा बिहारमध्ये एनडीएला मिळत आहेत की काय असं सध्याचं चित्र आहे आणि याविषयीचे प्रत्येक अपडेट आपण न्यूज 18 लोकमतच्या माध्यमातून घेत आहोत आणि आपले प्रतिनिधी विशाल परदेशी हे थेट बिहारमधून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडे आपण जाणार आहोत आणि त्यांच्यासोबत Vinod Tawde जे महाराष्ट्रामधील मोठे नेते आणि राष्ट्रीय लेवलपर्यंत ते पोहोचलेले आहेत तेही आहेत. विशाल.
Vinod Tawde आहेत. अर्थात विनोदजी, आपलं महाराष्ट्राशी फार घट्ट नातं आहे आणि आता राष्ट्रीय पातळीवरती आपण पक्षाकरता काम करतायत. बिहार निवडणुकीचे जे काही निकाल दिसून येतात अगदी सकाळपासनं, म्हणजे पोस्टल वोटिंगचं त्याची मतमोजणी सुरू झाली तेव्हापासून तुम्ही आघाडी घेतलेली आहे. संध्याकाळपर्यंतचा एकट्या भाजपचा आकडा काय असेल असं तुम्हाला वाटतं?
मला वाटतं आता जवळ आकडे स्पष्ट होत चाललेले आहेत, त्यामुळे स्वाभाविकपणे आम्ही 85, 90 थोडं पुढे मागे असं त्यातलं येईल, कारण काही जागा या 400ने पुढे आहेत तर 200ने मागे आहेत असंही आहे, त्यामुळे पुढे मागे त्यातलं होऊ शकतं. पण NDA हे 190-200 जागांपर्यंत पोहोचतं आहे. मला वाटतं बिहारच्या राजकारणात ही एक खरंच एक आगळी वेगळी गोष्ट आहे. आणि त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं की 30 जागा तर NDAने अशा जिंकल्या आहेत ज्या तथाकथित मुस्लिम यादव बहुल आहेत, आणि जे एक मत भाजप आणि NDAला देणार नाही असं मानलं जातं तिथेही जागा जिंकल्या आहेत.
बरोबर,
60 जागा अशा आहेत की जिथे शेड्यूल कास्ट बहुल आहेत तिथे भाजप आणि NDAला कमी असं वाटलं त्याही जिंकल्या आहेत. आणि 110 जागा या अतिपिछाडा जो इथे आहे तिथे जिंकल्या आहेत. त्यामुळे जनतेने जातीच्या पलीकडे जाऊन विकासावर मत दिलं, हा माझा सगळ्यात मोठा याचा निष्कर्ष आपण म्हणू शकतो.
म्हणजे बिहार निवडणुकीच्या बाबतीत जे मापदंड लावले जायचे की जातीच्या आधारावरती मतदान दिलं जातं, तर तुम्हाला असं म्हणायचं आहे का की विकासाच्या आधारावरती हे मतदान पडलं आणि शिवाय याच्यात तुम्ही ज्या पद्धतीची रणनीती आखलेली होती त्यामध्ये मायनॉरिटी आणि दलित या सगळ्यांची मतं विकासाच्या दृष्टिकोनातून तुमच्याकडे आली आहेत?
अर्थात मला वाटतं की आम्ही NDA म्हणून सगळ्यांनी रचना काय केली की जो माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आम्हाला एक मंत्र दिला होता, ज्ञान सेक्शनचा विकास, म्हणजे गरीब, युवा, अन्नदाता म्हणजे शेतकरी आणि नारी म्हणजे महिला, या 4 घटकांच्या विकासावर जोर द्या. ते जर तुम्ही केलं तर आपल्याला समाजामध्ये एक वेगळं विकासाचं राजकारण करता येईल. ते जवळजवळ गेली 10 वर्ष केंद्रातनं चाललं आहे, गेली 5 वर्ष आम्ही बिहारमध्ये ते अतिशय चांगल्या पद्धतीने राबवलं आणि त्याचं फळ आम्हाला इथे आज पाहायला मिळतं आहे.
मी स्वतः सीमांचलमध्ये गेलो होतो आणि तिथे देखील मला एक वारा दिसत होतं किंवा काही मतदार असे देखील म्हणताना दिसत होते की यादवांनी भले यादवांकरता काम केलं नसेल पण आम्ही यादवांच्याच पाठीमागे जाऊ. म्हणजे मायनॉरिटी सुद्धा तिथं सुद्धा गेल्या वेळी AIMIM 5 ते 6 जागा त्यांच्या निवडून आलेल्या होत्या. सीमांचलमध्ये नेमकं भाजपने असं काय केलं की ते वोट देखील तुमच्याकडे आले?
नाही, मुळात आम्ही SIRमधनं बांगलादेशी घुसखोरांना काढलं.
कारण मतदान करताना किती रोजचा त्याचा त्रास तिथला यादव समाजातला माणूस भोगत होता. त्याला लक्षात आलं की भाजप जर आलं तर आपला हा त्रास कमी होतो आणि जो भारताचा नागरिक मुसलमान आहे त्याचं स्वागतच आहे, पण जो भारताचा नागरिक नाही आहे तिथे बांगलादेशात काही मिळत नाही म्हणून इथे येणार आणि तो इथले आपले रोजगार काय छिनून घेणार. मला वाटतं की याचा एक राग होता, त्याला कुठे मोकळं झालं आणि त्यामुळे तो भाजपच्या पाठीशी भक्कमपणे आला.
2010मध्ये 91 जागा, 2015मध्ये 53, गेल्या 2020मध्ये 74, यंदा तुम्ही 100 पार करता असं एकूण दिसून येत आहे. आपला भाजपचा स्ट्राईक रेट वाढलाय का?
चांगलाच वाढला आहे आणि केवळ भाजपचा नाही तर JDU आणि चिराग पासवानचाही वाढला आहे. NDAचा सगळ्याचा म्हणून स्ट्राईक रेट वाढलाच आहे आणि ह्या जनतेचा हा जो आशीर्वाद आहे हा खऱ्या अर्थाने जे आम्ही टॅगलाईन दिली होती की रफ्तार पकड चुका है बिहार, विकासाची रफ्तार, विकासाची गती बिहारने पकडली आहे, याच्यावर जनतेने केलेलं शिक्कामोर्तब आहे.
तुम्ही हरियाणाच्या निवडणुकीचे देखील प्रभारी होतात, यानंतर बिहारच्या निवडणुकीचे प्रभारी आहात. असं नेमकं तुमच्या वतीने तुम्ही काय इथं कॅनव्हासिंग करत होतात, काय नेटवर्किंग तुम्ही केलं की ज्यातनं हे यश दिसतंय?
मला वाटतं की आम्हाला स्वभावतः प्लॅनिंग इन ॲडव्हान्स आणि प्लॅनिंग इन डिटेल याची सवय आहे आणि त्यामुळे पाचही पक्षांना एकत्र बसून सगळ्यात महत्त्वाचं वरच्या नेत्यांची युती होणं उपयोगाचं नाही आहे, विधानसभेच्या नेत्यांची युती झाली पाहिजे. त्यामुळे विधानसभा स्तरावर आम्ही या NDA गठबंधनचं अलायन्सचे मेळावे लावले. त्यासाठी ते महिना महिनाभर तयारी करायला दिवसाआड एकत्र भेटायचे, त्यातून ते एक चांगलं बॉन्डिंग झालं, हे एक आम्ही चांगलं साधलं. दुसरं, आपल्याला जर यांना विकासाकडे आणायचं असेल जातीच्या पलीकडे तर टॅगलाईन त्या प्रकारची असली पाहिजे की विकास पकड चुका है रफ्तार, हे लोकांच्या मनात बिंबवलं पाहिजे, तर ते आम्ही त्यातलं केलं. तिसरं, प्रशांत किशोरचं एक मोठं भूत उभं केलं होतं की हा मतं खाईल, तर त्यांना आम्ही निग्लेक्टच केलं, त्यामुळे ते मोठेच होऊ नाही शकले. त्यांना असं वाटलं की आपल्यावर भाजप टीका करेल, NDA टीका करेल, तर आपण लाईमलाईटमध्ये येऊ, ते आम्ही ठरवून टाळलं. आणि मला असं वाटतं की त्यामुळे आम्ही त्यांना लाईमलाईटमध्ये यायला स्कोपच, ते त्यांनी त्यांचं ट्विट करून, त्यांचं पोस्ट करून, त्यांचे फॉलोवर ते पाहिलं, पण त्यांना आम्ही उत्तर देत बसलो नाही, त्यामुळे ते वर आलेच नाही, त्यामुळे तेही पूर्ण निग्लेक्ट झाले. मला वाटतं अशा वेगवेगळ्या खूप गोष्टी आहेत की ज्या म्हटल्या तर बारीक आहेत पण त्या महत्त्वाच्या आहेत.
म्हणजे त्याचा एक खूप फार मोठा परिणाम झाला. म्हणजे अनुलेखाने प्रशांत किशोर यांच्या पार्टीला बाजूला ठेवत असताना प्रशांत किशोरच स्वतः प्रचारात असं म्हणायचे की कोण अर्श पे और कोण फर्श पे, जल्दी पता चल जाएगा. मग कोण अर्श पे आणि कोण फर्श पे?
ते जनतेने दाखवून दिलं आहे. मला असं वाटतं की प्रशांत किशोर अतिशय बुद्धिमान, हुशार माणूस आहे.
पण हुशारी सगळ्याच क्षेत्रात चालत नाही. आपलं ज्यात एक्सपर्टाईज आहे त्यात त्यांनी चांगलं काम करावं, यश मिळवावं आणि ते खूप चांगले स्ट्रॅटेजिस्ट पण आहेत. पण प्रत्यक्ष स्ट्रॅटेजिस्ट हा राजकीय नेता होऊ शकत नाही, हे वास्तव आहे. त्यामुळे मला वाटतं त्या पद्धतीने विचार करणं त्यांनी गरजेचं आहे. एक त्यांचा मित्र म्हणून त्यांना नक्की सांगू शकतो.
लोक जनशक्ती पार्टी, चिराग पासवान यांची पार्टी जी जी गेल्या वेळी तुमच्याबरोबर नव्हती, पण त्यांनी स्वतंत्र लढण्याचा सगळ्यात जास्त तोटा तुम्हाला झाला होता. मग यंदा ते तुमच्या सोबत असल्याचा फायदा तुम्हाला झाला का?
नक्कीच, कारण मागच्या जदयूच्या ज्या 45 जागा आल्या आणि आम्ही 75 होतो, त्या लॉस जदयूला सगळ्यात जास्त झाला तो त्यामुळे झाला आणि काही ठिकाणी 10-12 जागांच्या ह्याच्यात आम्हालाही झाला. पण चिराग पासवान बरोबर आल्यामुळे स्वाभाविकपणे एक सगळा समाज घटक एकत्र आहे हे आम्ही दाखवू शकलो आणि त्यामुळे अधिक काही लोक आम्हाला मतं मिळाली.
बरं, मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल?
मला असं वाटतं की आम्ही निवडणुकीच्या वेळीसुद्धा क्लिअर केलं आहे की बाई अशी काही वेकन्सी नाही आहे आणि या प्रकारचे सगळे निर्णय पाचही पक्षाचे शीर्षस्थ नेते बसून दिल्लीत करतील, तो मुख्यमंत्री होईल. त्यामुळे त्याविषयी माझं तेच म्हणणं आहे की मी काही ठरवू शकत नाही, हे ठरवावं लागेल पाचही पक्षांनी मिळून, ते पक्ष मिळून ठरवतील.
nitish kumar? म्हणजे जर
मागच्या वेळी आमच्या जागा प्रचंड जागा जास्त होत्या, 75, जदयू 45 होतं, तरी आम्ही नितीशजींना मुख्यमंत्री केलं होतं.
खुल्या दिलाने.
तर मला असं वाटतं त्यामुळे असं काही आमच्यासमोर मोठा प्रश्न नाही आहे.
बरं, पण म्हणजे जर भाजपच्या जागा या ठिकाणी 100 पार करतात, 100 येतात, त्याच्या खालोखाल जेडीयूच्या असतील, तर मुख्यमंत्री भाजपचा असेल का?
पुन्हा तेच सांगतो मी, जागांच्या आकड्यावर असतं तर गेल्या वेळी आम्ही मुख्यमंत्री केला असता, त्याच्यावर नाही आहे. बिहारला विकसित करायचं आहे, त्यासाठी काय प्रकारचं नेतृत्व आता पाहिजे याचा विचार पाचही पक्षाचे नेते, 5 पांडव बसून निर्णय करतील आणि ते पुढे त्यातला अंमलात आणतील.
पण म्हणजेच भाजपचा बिहारचा पहिला मुख्यमंत्री होऊ शकतो.
मग मी हे सांगू शकत नाही. तुम्ही मला कितीही उलटे सुलटे प्रश्न विचारा,
तुम्ही राष्ट्रीय महामंत्री आहात, शेवटी बिहारचे प्रभारी म्हणून तुमचा देखील से याच्यात.
माझा से आहे, पण हा निर्णय पार्लमेंटरी बोर्ड करतं, कोणी Vinod Tawde किंवा कोणी प्रदेश अध्यक्ष दिलीप जयस्वाल नाही करत. हे काही निर्णय आम्ही या लेवलचे करतो, काही निर्णय दिल्लीतले असतात.
मी हा प्रश्न यासाठी विचारला की जदयूने आपल्या अधिकृत पेजवरनं, सोशल मीडियाच्या पेजवरनं त्यांनी असं म्हटलं होतं की अगले मुख्यमंत्री nitish kumar, ती पोस्टच त्यांनी काढून टाकली.
नाही, मी पाहिली नाही खरं म्हणजे,
कारण याविषयी फार मोठी चर्चा आहे.
मी पाहिली नाही. मी बघेन आणि विचारेन संजय झा का काढली बाबा, असं काही टाकायची गरज नाही आणि काढायची गरज नाही, कारण निर्णय पाचही पक्ष मिळून करणार आहेत, त्यामुळे त्या पद्धतीने निर्णय होईल.
बरं, संजय राऊतांनी नुकतंच एक ट्विट असं केलं, त्यांनी असं म्हटलं की महाराष्ट्राच्या निवडणुका ज्या पॅटर्ननी तुम्ही घडून आणल्या त्याच पॅटर्ननी तुम्ही इथल्या निवडणुका घडून आणलेल्या आहेत. म्हणजे शेवटच्या काही दिवसांमध्ये जीविका दिदीच्या माध्यमातून, म्हणजे जसं लाडकी बहीणचं झालं होतं, त्याचे पैसे 1 कोटी 40 लाख महिला मतदारांच्या खात्यात टाकून तुम्ही त्यांना तुमच्याकडे खेचून घेतलं, 40% मतं निश्चित केली, लोकशाहीला एक प्रकारे धक्का दिल्याचं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, जे Tejashwi yadav घोषित करतो की मी प्रत्येक घरात नोकरी देईन, प्रत्येक जीविका दिदीला नोकरी देईन, 12 लाख कोटीची कमिटमेंट करतो, त्यावेळी तर कोण काय बोललं नाही. संजय राऊतांनी विश्रांती घ्यावी, लवकर बरं व्हावं आणि राजकारणात फील्डमध्ये ॲक्टिव्ह व्हावं.
ह्या निकालाचा राज्यातल्याही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील किंवा देशातल्या असतील याच्यावर एक फार मोठा परिणाम होईल का?
नक्की होईल. आणि मला असं वाटतं की महायुती महापालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषदा दणक्यात जिंकेल. बिहारच्या या यशानंतर मोदींच्या नेतृत्वावर जनतेचा विश्वास आहे हे पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालं आहे आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली काम करणारे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा हे चांगलं यश मिळवतील हा माझा विश्वास आहे.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल.
धन्यवाद विशाल. तर विशाल परदेशी हे थेट बिहारमधून आपल्यासोबत जोडले गेलेले होते आणि भाजपचे महामंत्री, राष्ट्रीय महामंत्री Vinod Tawde यांची प्रतिक्रिया घेतलेली आहे. आणि दुसरीकडे हा जल्लोष आपण बघू शकतोय, भाजपच्या गोटामध्ये हा जल्लोष सुरू आहे. जेडीयूचे जे कार्यकर्ते आहेत तेही जल्लोष करताना आपल्याला दिसत आहेत. आणि महाराष्ट्रामधली ही दृश्य आहे त्याच्यामध्ये गिरीश महाजन हे जल्लोष करताना दिसत आहेत. महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येनं त्यांच्यासोबत आहेत आणि हे सर्वजण बिहारमध्ये जो विजय